अरे बोंबल ना, सरळ सांग ना, राजसाहेब बरोबर येत असेल तर आम्ही स्वागत करू असं म्हण ना. एक काय लाज वाटते का?
आम्ही सोबत जाऊ, स्वागत आहे असं म्हणतात. अनुकूलता दर्शवत आहे निवडणुकांसमोर.
काय आदित्य ठाकरेंनी काय बोललाय? कोणताही पक्ष जर आमच्या बरोबर येत असेल, कोणीही आमच्या बरोबर येत असेल, अरे बोंबल ना, सरळ सांग ना, राजसाहेब बरोबर येत असेल तर आम्ही स्वागत करू असं म्हण ना. एक काय लाज वाटते का? परंतु नरोबा कुंजराची भूमिका घेऊन कोणतीही पक्ष आमच्या बरोबर आला, कोणीही नेता आमच्या बरोबर आला तर महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही निवडणुका लढणार आहोत. मग उद्या अबू आझमी तुमच्या बरोबर येईल, त्याला तुम्ही सोबत घेणार आहात का? तुम्हाला ओवैसी बरोबर येईल, त्याला सोबत घेणार का? काही नाही. म्हणजे बेसलेस केलेलं ते स्टेटमेंट आहे आणि त्याचा अर्थ कुठे हे त्या राजसाहेबावर युती करतील असा होत नाही.
ठाण्यातून भाईगिरी हटवणार, नाईक ठाण्यात बोलले, एकनाथ शिंदेंना इशारा म्हणतात. कुठली भाईगिरी?
कोणती भाईगिरी नाही आणि त्यांचा तसा बोलायचा उद्देशही नसावा. त्यांना एकनाथ शिंदे साहेब काय आहे ते याची जाणीव त्यांना पण आहे आणि पक्ष म्हणून त्यांनी त्यांच्या मेळात केलेलं ते वक्तव्य आहे, म्हणून आम्ही त्याचं एवढं सिरियसली घेत नाही.
विरोधकांच्या बैठकीला राष्ट्रवादीच्या नेत्यांनी गैरहजेरी लावली. इंडियाच्या भूमिकेपासून पवार आता दूर थांबले.
पवाराची काही अडचण असू शकते. पवार इतरांना अडचणीत आणणं हे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. आता का नाहीत याचं उत्तर ते देऊ शकतात. म्हणून इंडिया आघाडी तशी अस्तित्वात राहिलेली नाही. त्या शिष्टमंडळामध्ये कुठेही ममता बॅनर्जी किंवा इतर पक्षाचे लोक, तुम्हाला जवळपास 27 पक्षाचे लोक होते, हे चार मुंडके तिथे गेलेले तुम्हाला पाहायला मिळत आहेत. म्हणून इंडिया आघाडी अस्तित्वात नाही आणि जे शिष्टमंडळ गेलं होतं त्यांच्याबरोबर इतर नेते सुद्धा कधी सहभागी होणार नाहीत. म्हणून त्या शिष्टमंडळाला इतकं जास्त महत्त्व द्यायचं काही कारण नाही.
मतदार आहे, मतदार नोंदणी सुरू आहे, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, त्यात.